नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेलं आहे आणि ही अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. वेळोवेळी अपडेटमध्ये राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती योजनेशी रिलेटेड व्हिडिओ असतील, लाडक्या बहिणीचे वेळोवेळी अपडेट असतात, वेगवेगळे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात, तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर पहा, लाडकी बहीण योजना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता आता एकत्र मिळणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. लाडकी बहीण योजना हप्ता अपडेट पाहत आहोत आपण. तर पहा, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी सुरू करण्यात आलेले आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र महिलांना आपण पाहतच आहोत की दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते, ती म्हणजे 1500 रुपयाची आर्थिक मदत दर महिन्याला दिली जाते. परंतु काय झालं आहे लाडक्या बहिणींनो, सध्या जर पाहायला गेलं तर सप्टेंबर, ऑक्टोंबर म्हणजे इथे पाहू शकता आपण पात्र महिलांना आता गेले तिसरा महिना चालू आहे, परंतु लाडक्या बहिणींना जो आहे तो 1500 रुपयाचा हप्ता अजून देखील प्राप्त झालेला नाही आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना आता एकत्र पैसे येणार का असं देखील संभ्रम तयार होत आहे किंवा प्रश्न निर्माण होत आहे. लाडक्या बहिणींचे अनेक प्रश्न आहेत की आता 2 महिन्याचे एकत्र पैसे येणार की 3 महिन्याचे पैसे भेटणार, अशा पद्धतीने अनेक प्रश्नांची उत्तरे आपण देणार आहोत, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबातील आर्थिक जो भार आहे 1500 रुपये दिल्याने हप्ता मिळाल्याने तो भार कमी होणार आहे. परंतु आपण जर पाहणार आहोत तर ऑगस्टचा हप्ता अद्याप देखील जमा झालेला नाही आहे. याच्या मागचं कारण पाहूयात. ऑगस्टचा हप्ता वेळेत न जमा झाल्याने मिळाल्याने अनेक लाभार्थी आता नाराज झालेले आहेत. लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या नाराज झालेल्या आहेत. सरकारकडून तपासणी देखील चालू आहे, पात्रतेचे पुनरावलोकन चालू आहे आणि फसवणूक रोखण्यासाठी प्रक्रिया यामुळे निधी वितरणात मोठा विलंब झाल्याचे सांगितले जात आहे. पहा लाडक्या बहिणींनो, तुमचा जो हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही त्याच्या मागचं मूळ कारण आहे की तुमचा जो हप्ता आहे तो व्यवस्थित कोणतीही फसवणूक न होता तुमच्या खात्यामध्ये वेळेत जमा करावा याकडे वाटचाल चालू आहे आणि त्यामुळे जी अर्जांची आहे ती छाननी चालू आहे. पुन्हा एकदा तो 1500 रुपयाचा हप्ता तुम्हाला लवकरच मिळणार आहे.
त्याचबरोबर सप्टेंबरसह ऑगस्टचा हप्ता देखील एकत्र मिळणार का, असा देखील लाडक्या बहिणींचा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आपण पाहत आहोत. सध्या माध्यमांमध्ये असे संकेत मिळत आहेत की सरकार 2 महिन्यांचे हप्ते एकत्र देण्याचा विचार करत आहेत, परंतु इतर बातमी स्रोतांच्या माहितीनुसार लाभार्थ्यांना जो हप्ता आहे सप्टेंबरच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यातच रक्कम जमा होऊ शकते, असा मात्र अद्याप कोणतीही घोषणा झालेली नाही आहे. याकडे देखील लक्ष द्यायचं आहे की तुम्हाला जो हप्ता आहे 1500 रुपयाचा, तो हप्ता याच 2 आठवड्यात मिळू शकतो का, असं देखील जी अधिकृत घोषणा झालेली नाही आहे, हे देखील आपल्याला महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. तर पहा, सरकारच्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा. अधिकृत पुष्टीशिवाय कोणतीही निश्चित तारीख सांगणे कठीण आहे आणि महिला व बालविकास कल्याण विभागाकडून किंवा संबंधित मंत्र्यांकडून लवकरच निवेदन येण्याची दाट शक्यता आता आपल्याला पाहायला मिळते. लाभार्थ्यांनी अधिकृत पोर्टल्स आणि सरकारी नोटिफिकेशनकडे लक्ष देणे किंवा ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. अपात्र लाभार्थ्यांवरील कारवाईचे थोडक्यात माहिती आपण पाहूयात. योजनेत मोठ्या प्रमाणात अपात्र लाभार्थी आढळून आल्याचे आपल्याला समजलेलं आहे. सरकारने काही लाभार्थ्यांना निलंबित म्हणजेच अर्जामधून लाडकी बहीण योजनेमधून रद्द केलेला असून रक्कम परत घेण्याचीही प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्यामुळे तपासणी पूर्ण होईपर्यंत निधी वितरणावर काही परिणाम होऊ शकतो का, हे देखील तितकाच महत्त्वाचं आहे. तर पहा, खूप महत्त्वाचा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आपल्या लाडक्या बहिणींबरोबर. त्याचबरोबर आपण देखील पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.